नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, sdpublication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भारतातील चलनी नोटांचे छापखाने, त्याचबरोबर भारतातील चलनी नाणी कारखाने म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो तर टाकसाळ असे म्हणत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या टॉपिकला सुरू करण्यापूर्वी या व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघायचं आहे, जेणेकरून या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुमच्यासाठी परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. आणि जे विद्यार्थी या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर येईल. sdpublication या चॅनलमधील पोस्टमध्ये आपण काही प्रश्न अपलोड करत असतो आणि त्या प्रश्नांचा देखील तुम्हाला परीक्षेसाठी नक्कीच फायदा होणार आहे. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर भारतातील चलनी नोटांचे छापखाने हे भारतामध्ये 4 ठिकाणी आहे. त्यापैकी पहिले जे आहे ते आहे नाशिक या ठिकाणी, जे की महाराष्ट्र या राज्यामध्ये आहे. त्यानंतर दुसरे जे आहे ते आहे देवास या ठिकाणी, मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. आणि तिसरे जे आहे ते आहे सालबोनी, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. त्यानंतर चौथे जे आहे ते आहे म्हैसूर, जे की कर्नाटक या राज्यामध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न तुम्ही काळजीपूर्वक बघायचे आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न आल्यास चुकता कामा नये. तर पहिले कुठे आहे विद्यार्थी मित्रांनो, तर नाशिक या ठिकाणी आहे, महाराष्ट्र या राज्यामध्ये. दुसरे आहे देवास, मध्य प्रदेश या राज्यामध्ये. त्यानंतर तिसरे जे आहे ते आहे सालबोनी, पश्चिम बंगाल. आणि चौथे जे आहे ते आहे म्हैसूर, कर्नाटक या ठिकाणी. हे तुम्ही पाठच करून ठेवायचे आहे विद्यार्थी मित्रांनो. हे प्रश्न जशास तसे परीक्षेमध्ये येत असतात. त्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा पॉईंट आहे ते म्हणजेच भारतातील चलनी नाणी टाकसाळ म्हणजेच कारखाने आपण या ठिकाणी बघत आहोत. आपण सुरुवातीला जे बघितले आहे ते आहे नोटांचे छापखाने, आता आपण नाण्यांचे कारखाने बघत आहोत. तर भारतातील चलनी नाणे कारखाने किती आहेत विद्यार्थी मित्रांनो, तर 4 ठिकाणीच आहे, लक्षात ठेवायचं आहे. जे की मुंबई या ठिकाणी आहे, महाराष्ट्र या राज्यामध्ये. त्यानंतर दुसरे जे आहे ते आहे कोलकाता, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये. त्यानंतर तिसरे जे आहे ते आहे हैदराबाद, तेलंगणा या राज्यामध्ये. आणि चौथे जे नाणी कारखाने आहे भारतातील ते आहे नोएडा, उत्तर प्रदेश या ठिकाणी. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कन्फ्युजन करायचे नाही आहेत. नाशिक महाराष्ट्र या ठिकाणी नोटांचे कारखाने आहेत आणि मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी नाण्यांचे कारखाने आहेत. त्यानंतर सालबोनी या ठिकाणी नोटांचे कारखाने आहे पश्चिम बंगाल आणि कोलकाता पश्चिम बंगालमध्ये नाण्यांचे कारखाने आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण शॉर्टमध्ये याबद्दल माहिती बघितली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आत्ताच भारतातील चलनी नोटांचे कारखाने आणि चलनी नाण्यांचे कारखाने बघितले आहेत. तर त्या संबंधित आपण काही प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत, जेणेकरून ते प्रश्न तुम्हाला नक्कीच परीक्षेमध्ये फायद्याचे ठरणार आहे. त्यातील पहिला प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो की 1 रुपयाच्या नोटेवर कोणाची सही असते, म्हणजेच 1 रुपयाच्या नोटेवर कोणाची स्वाक्षरी असते विद्यार्थी मित्रांनो? तर या प्रश्नाचे उत्तर लक्षात ठेवायचं आहे, अर्थ मंत्रालयाच्या सचिवांची सही असते. 1 रुपयांच्या नोटेवर अर्थ मंत्रालयाच्या सचिवांची सही असते. इतर नोटांवर भारतीय रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरांची सही असते. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो की 1 रुपयाच्या नोटेंच्या व्यतिरिक्त सर्व नोटांवर भारतीय रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरची सही असते, परंतु 1 रुपयांच्या नोटेवर अर्थ मंत्रालयाच्या सचिवांची सही असते. याला तुम्ही टिकमार्क करून ठेवायचे आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 2 आहे, महात्मा गांधीजींचे चित्र भारतीय नोटांवर पहिल्यांदा कधी छापण्यात आले आहे? विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्व बघू शकता की आता कोणतीही नोट असो, कितीही रुपयांची नोट असली त्यावर महात्मा गांधीजींचे चित्र असतेच, परंतु महात्मा गांधीजींचे चित्र हे भारतीय नोटांवर पहिल्यांदा कधी छापण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे 1969मध्ये महात्मा गांधीजींचे चित्र भारतीय नोटांवर पहिल्यांदा छापण्यात आले आहे. हे वर्ष लक्षात ठेवायचं आहे, 1969मध्ये. त्यानंतर महात्मा गांधीजी यांच्या अगोदर चलनी नोटांवर कोणाचे चित्र होते? त्यांचे तर महात्मा गांधीजींचे 1969मध्ये छापण्यात आले, परंतु त्यांच्या अगोदर कोणाचे होते? तर राजा जॉर्ज सहावा यांचे चित्र होते त्या नोटांवरती. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 3 आहे विद्यार्थी मित्रांनो, जगातील सर्वात महागडी नोट कोणती आहे? तर जगातील सर्वात महागडी नोट ही झिम्बाब्वे डॉलर आहे, जे की 2009मध्ये झिम्बाब्वे सरकारने 100 ट्रिलियन डॉलरची नोट जाहीर केली होती आणि ती जगातील सर्वात महागडी नोट आहे. लक्षात ठेवायचं आहे झिम्बाब्वे डॉलर. तर त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 4 आहे विद्यार्थी मित्रांनो, जगातील सर्वात स्वस्त नोट कोणत्या देशाची आहे? आत्ताच आपण काय बघितले आहे विद्यार्थी मित्रांनो, जगातील सर्वात महागडी नोट कोणती आहे? तर ती आहे झिम्बाब्वे डॉलर. आणि जगातील सर्वात स्वस्त नोट कोणती आहे विद्यार्थी मित्रांनो? तर ती आहे व्हेनेझुएला या देशाची जगातील सर्वात स्वस्त नोट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुमच्यासाठी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आणि अचूक ठरत असेल तर sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.